नमस्कार, लोक 9 न्यूजवर सर्व प्रेक्षकांचं स्वागत. या ठिकाणी सिन्नर इंडस्ट्रियल अँड मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन सीमा अंडर आर्म क्रिकेट लीग 2025चं मोठ्या थाटामाटात उद्घाटन झाल्यानंतर मॅचेसचा रणधुमाळी या ठिकाणी बघावयास मिळते आणि त्यानिमित्ताने आपल्याला गडाख साहेब एक प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहे. तर काय वाटतं त्यांना या सिन्नरच्या भूमीमध्ये MIDCमध्ये सर्व कामगारांना एक संधी उपलब्ध करून दिलेली आपलं कौशल्य दाखवण्यासाठी, तर त्याबद्दल काय वाटतं त्यांना विचारूया आपण. नमस्कार गडाख साहेब.
नमस्कार. प्रथमतः मी सिन्नर इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन सीमा या संस्थेचं अभिनंदन करतो की त्यांनी अशा प्रकारचा हा माझ्या मते चौथा, पाचवा, तिसरं वर्ष आहे या उपक्रमाचं. सातत्याने असे उपक्रम उद्योजकांसाठी आणि कामगारांसाठी ते इथे घेत आहेत. खरं तर प्रत्येक उद्योजकाला, मी देखील एक उद्योजक आहे आणि प्रत्येक उद्योजकाला त्याच्या व्यवसायातनं असे सामाजिक उपक्रम उद्योजकांसाठी, त्याच्या कम्युनिटीतल्या लोकांसाठी घेण्याकरता त्याच्या व्यवसायाकडे थोडंसं दुर्लक्ष करायला लागतं, पण तो त्याग करून आपल्या कम्युनिटीसाठी एक चांगला उपक्रम इथं राबवत आहे, त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि मला इथे एक विशेष बाब अशी सांगायची की कैलासवासीय सूर्यभान नाना गडाख ह्या सिन्नर तालुक्याचे औद्योगिक क्रांतीचे जनक, ज्यांनी पहिली सहकारी तत्वावरची औद्योगिक वसाहत इथे आणली, त्यांनी देखील याच नावाने एक संघटन तयार केलं होतं. तिचंही नाव सीमा होतं. आणि म्हणून मला इथे बबनजी, रतनजी आणि सीमाचे सर्वच, मी आता प्रत्येकाचा नामोल्लेख इथे करत नाही, पण सर्वच जे काही पदाधिकारी आहेत त्यांचं खऱ्या अर्थाने मला एक अभिमान वाटतो आणि मी त्यांचं अभिनंदन करतो की अशा प्रकारची संस्था आणि त्या संस्थेच्या अंतर्गत अशा प्रकारचे उपक्रम ते घेत आहेत. माझ्या वतीने मी त्यांना या अशा उपक्रमांसाठी, भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
नमस्कार जामकर साहेब.
नमस्ते. आपली सिन्नर इंडस्ट्रियल मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशनच्या वतीने इथे जी आपली क्रिकेट स्पर्धा आयोजित केली आहे, इथे जे आपले मालक आहे, त्याच्यानंतर आपले कामगार यांच्या कलागुणांना वाव देण्याचा हा एक प्लॅटफॉर्म आहे छोटासा. त्याच्यासाठी इथे आमचे रतनजी पडवळ, आमचे मार्गदर्शक, तर त्यांच्या माध्यमातून आणि आमचे मामा सिन्नरचे आपले सोनी मामा यांच्या मार्गदर्शनाखाली तर इथे आपण मॅच भरवलेलं आहे.
या ठिकाणी सिन्नर इंडस्ट्रियल अँड मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन यांच्या माध्यमातून, सीमाच्या माध्यमातून अंडर आर्म क्रिकेट लीग 2025चा आज हे चौथा दिवस आहे आणि या चौथ्या दिवसाच्या निमित्ताने या सीमाच्या कार्यक्रमाला निमाचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत.
सीमाने जे अंडरआर्म क्रिकेट लीग 2025 याचं जे आयोजन केलेलं आहे ते खरोखर एक कौतुकास्पद असं कार्य या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
याचं मुख्य कारण म्हणजे की आपण औद्योगिक क्षेत्रात काम करत असताना आपण सर्व उद्योजक एक तणावाच्या वातावरणात, आपण एक स्पर्धेच्या वातावरणात आपण फिरत असतो आणि ती स्पर्धा कुठेतरी कमी व्हावी आणि आपण एक नॉर्मलाइज जीवन कसं जगावं या अनुषंगाने एक खेळीमेळीच्या वातावरणात हे जे आयोजन करण्यात आलेलं आहे या क्रिकेट लीगचं, ते खरोखर एक चांगलं असं कार्य मी या ठिकाणी सांगेन. आणि जे सीमाचे अध्यक्ष आहेत आमचे किशोरभाऊ राठी, बबन नाना वाजे असो, रतनभाऊ पडवळ असो, हे नेहमी या ठिकाणी अग्रेसर राहून आणि औद्योगिक क्षेत्रासाठी आपण काय आगळं वेगळं उपक्रम घेऊ शकतो या ठिकाणी ते अग्रेसर असतात. आणि असेच कार्यक्रम आपण भविष्यात सुद्धा एकत्रपणे घेऊया अशी आपल्याला ग्वाही देतो. आणि जे आपले आयोजक आहेत प्रसादजी पाटोळे साहेब यांनी सुद्धा या क्रिकेट लीगच्या आयोजनामध्ये एक महत्त्वाची भूमिका पार पाडलेली आहे. त्यांना सुद्धा मी खूप खूप अभिनंदन आणि आभार मानतो त्यांचे का या सिन्नर औद्योगिक क्षेत्रासाठी एक आगळा वेगळा असा उपक्रम आपण या ठिकाणी घेतलेला आहे. नक्कीच सिन्नरचं जे आमचं एक स्वप्न आहे सर्व उद्योजकांचं का सिन्नर MIDC ही महाराष्ट्रातच नव्हे तर एक देशात आदर्श MIDC व्हावी, त्या अनुषंगाने आम्ही वाटचाल यावर्षी सुरू केलेली आहे. आणि येत्या काही वर्षातच आम्ही एक सिन्नर आदर्श इंडस्ट्री म्हणून उगवलेली असेल असं आपण सर्वांच्या साक्षीने आपण त्याचे साक्षीदार होणार आहोत.
या ठिकाणी कर्मचाऱ्यांना एक विरंगुळा म्हणून आपल्याला ही जी स्पर्धा आहे ठरते, तर यापुढे या पद्धतीनेच असं काही नियोजन असू शकतं का तुमचं?
हे जे आपण आता ग्राउंडवरती मॅचेस घेतले आहेत, तर आम्ही आता एका उद्योजकांनी प्रस्ताव दिला का आपण MIDCकडे एक ग्राउंडची मागणी करूया, एक कम्युनिटी स्पेसची, का जेणेकरून आपल्याला एक स्पोर्ट्स क्लब आपल्याला इथे करता येईल. तर निमाचा आपल्याकडे एक एकरचा प्लॉट ऑलरेडी आहे आपल्याकडे घेतलेला आणि आपण सर्व त्याचे मेंबर्स आहोत उद्योजक. तर आपण निमामध्ये लवकरच म्हणजे 2025मध्येच, मी परत एकदा सांगतो, 2025मध्येच आपल्याला एक चांगलं असं रिक्रिएशन सेंटर त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे आणि तिथे आपण सर्व खेळीमेळीच्या वातावरणाने आपण सर्व एकत्र येऊन तिथे उद्योजकांसाठी काम करूया.
नक्कीच याचा फायदा आमच्या सर्व सीमाच्या निमाच्या जे कर्मचारी असतील किंवा जे उद्योजक असतील इथं, तर त्यांना होईल. आणि धन्यवाद आपण या ठिकाणी भेट दिल्याबद्दल.
मी संजय राठी, नाशिक डिस्ट्रिक्ट ट्रान्सपोर्ट असोसिएशनचा उपाध्यक्ष. ही मागील 4 वर्षापासून ही स्पर्धा भरवली जाते आणि खरंच ही स्पर्धा कौतुकास्पद आहे आणि या दरवेळेस आयोजन अतिशय उत्कृष्ट असं होतं आणि जी पण स्पर्धा, जे पण खेळीमेळीचे वातावरण, रनर अप, विनर अप हे तर दोन पार्ट ऑफ स्पोर्ट्स आहे आणि अक्षरशः कंपनीचे जे वर्कर्स, कंपन्या यांना जे खेळीमेळीच्या वातावरणात एक अलग स्पोर्ट्समॅनशिप स्पिरिट भेटते, ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. आणि मी यांना सर्वांना एक माझ्यातर्फे, माझ्या असोसिएशनतर्फे, निमा, सीमा सगळ्यांतर्फे अशाच दरवर्षी भरवत राहावा हे आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
And manufacturing.
सिन्नर इंडस्ट्री
आयोजित केलेल्या या अंडर आर्म स्पर्धेचं आज समायोजन झालेलं आहे आणि सीमाच्या पदाधिकाऱ्यांनी ज्या वेने काम केलं, त्यांनी ज्या एफर्ट्सने काम केलं आणि ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडली, याबद्दल सीमाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे मी अभिनंदन करतो. या स्पर्धेमुळं इंडस्ट्रीयल एरियामध्ये जे काही कामगार वर्ग किंवा स्टाफ आहेत यांच्यासाठी फार चांगली पर्वणी झालेली आहे. त्याच्यामुळं सगळे लोक इन्व्हॉल्व झाले. भरपूर जवळपास 32 संघांनी पार्टिसिपेट केलं आणि सगळ्यांनी अतिशय उत्तमरित्या या स्पर्धेमध्ये प्रतियोगिता दाखवून प्रत्येकाने पार्टिसिपेट करून फार चांगलं वातावरण निर्माण केलेलं आहे. यासाठी सीमा या संघटनेचं मी अभिनंदन करतो.
प्रतिवर्षी या स्पर्धा आयोजित झाल्या पाहिजे. यातून निश्चितपणे आपल्या तालुक्यामधील जे क्रिकेटमध्ये चांगला खेळ करणारे जे तरुण आहे त्यांना आपला वाव दाखवण्यासाठी या ठिकाणी संधी मिळत असते आणि या निमित्ताने अशा काही ज्या संस्था आहे या संस्थांनी पुढे येऊन आणि अशा अशा प्रकारचे सामने आयोजित केलेच पाहिजे. आणि गेल्या 2 वर्षापासून सीमा असोसिएशन त्यामध्ये मागे नाही आहे. अतिशय उत्तम प्रकारे या ठिकाणी स्पर्धांचं आयोजन करून आणि या ठिकाणी स्पर्धा घेतल्या जातात. त्यासाठी मी सिन्नर इंडस्ट्री अँड मॅन्युफॅक्चर असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आपल्या सर्व खेळाडूंच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो.
आज सिन्नर इंडस्ट्रियल अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन या संस्थेने आयोजित केलेल्या अंडर आर्म क्रिकेट स्पर्धेचा आज शेवटचा दिवस. 4 दिवसापासून या स्पर्धा रंगल्या होत्या. या स्पर्धामध्ये 32 कंपन्यांनी सहभाग घेतला होता आणि अतिशय खेळीमेळीच्या आणि वातावरणात या स्पर्धा पार पडल्या. सीमा संघटना ही सुरू होऊन साधारण 2 वर्ष झाले. हा दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त या स्पर्धा घेण्यात आल्या. सीमा संघटना ही MIDCमधील उद्योजकांचे विविध प्रश्न, शासकीय असो, निमशासकीय असो किंवा इतर जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचं ही संघटना काम करते.
या प्रसाद मामा पाटोळे, सुजित इंडस्ट्रीज.